नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं चौफेर मराठी या आपल्या चालू घडामोडीच्या सिरीजमध्ये. आज आपण अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीसच्या चालू घडामोडी पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या पहिल्या प्रश्नाला. प्रश्न क्रमांक पहिला, कोणत्या राज्याचे रस्ते व परिवहन महामंडळ राज्यभर स्वच्छ आणि सुंदर बसस्थानक मोहीम राबवणार आहे? महाराष्ट्र. प्रश्न क्रमांक दुसरा, यंदा कितवा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात येत आहे? शहात्तरवा. प्रश्न क्रमांक तिसरा, कोणता देश अलीकडे जगातील सातव्या क्रमांकाचा कॉफी उत्पादक देश बनला आहे? भारत. प्रश्न क्रमांक चौथा, शहात्तरव्या प्रजासत्ताक दिनाच्या समारंभात कोणत्या राज्याच्या झाकीला सर्वोत्कृष्ट झाकी पुरस्कार मिळाला? उत्तर प्रदेश. प्रयागराजमधील महाकुंभचे चित्रण करणाऱ्या उत्तर प्रदेशच्या झाकीने दोन हजार पंचवीसच्या प्रजासत्ताक दिनाच्या सोहळ्यात सर्वोत्कृष्ट झाकीचा पुरस्कार जिंकला. प्रश्न क्रमांक पाचवा, पी एम सूर्यघर योजनेचा उद्देश काय आहे? सौर ऊर्जेच्या वापराला प्रोत्साहन देणे आणि हवामान बदलाचा सामना करणे. प्रश्न क्रमांक सहावा, जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये मलेशियामध्ये झालेल्या नवव्या जोहर आंतरराष्ट्रीय खुल्या बुद्धिबळ स्पर्धेचे विजेतेपद कोणी जिंकले? इनियान पन्नीरसेल्वम. प्रश्न क्रमांक सातवा, तरुण भारतीय गिर्यारोहक शिवांगी पाठकने अलीकडेच कोणत्या देशाच्या सर्वोच्च शिखरावर तिरंगा फडकवला? ऑस्ट्रेलिया. प्रश्न क्रमांक आठवा, इस्रायलमध्ये भारताचे पुढील राजदूत म्हणून नियुक्तीची घोषणा केली जितेंद्रपाल सिंग यांनी. प्रश्न क्रमांक नववा, भारताचे पूर्व मुख्य न्यायाधीश दोन हजार पंचवीसमध्ये पद्मविभूषण पुरस्काराने सन्मानित होणार? जगदीश सिंह खेहर. प्रश्न क्रमांक दहावा, सत्तावीस जानेवारीला कोणता दिन साजरा केला जातो? National geographic. प्रश्न क्रमांक अकरा, वेटलँड शहराच्या जागतिक यादीत सामील होणारी भारतातील पहिली दोन शहरे कोणती? इंदोर आणि उदयपूर. प्रश्न क्रमांक बारा, आंतरराष्ट्रीय बालचित्रपट महोत्सवाच्या अकराव्या आवृत्तीचे उद्घाटन कोठे झाले? कोलकाता येथे. प्रश्न क्रमांक तेरा, प्रगत ए I data centre उभारण्यासाठी तेलंगणा सरकारने अलीकडे किती कोटी रुपयाची गुंतवणूक केली आहे? दहा हजार कोटी. प्रश्न क्रमांक चौदा, अलीकडेच कोणाला ई सी आय मीडिया पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? दूरदर्शन. मतदानाच्या महत्त्वावर भर देणाऱ्या चुनाव का पर्व देश का गर्व या त्यांच्या व्यापक मोहिमेसाठी हा पुरस्कार देण्यात आला. प्रश्न क्रमांक पंधरा, केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी युनिफाईड पेन्शन स्कीमचे प्राथमिक उद्दिष्ट काय आहे? एन पी एस अंतर्गत पर्यायी पेन्शन योजना प्रदान करणे. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you, धन्यवाद.